Srushti fashion designing आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण आरीवर्क क्लासमध्ये जे आहे ना हे बुट्ट्यांचेच वर्क कंटिन्यू करणार आहे, कारण बुट्ट्यांमध्ये बघा भरपूरशा डिझाईन आहे आणि आपण जे पण बुट्ट्यांचे वर्क शिकत आहे ह्या सर्व ट्रेंडिंगच्या डिझाईन आहे. याच्यात काही मोठे बुट्टे पण आहे, काही छोट्या बुट्ट्या आहे आणि भरपूर म्हणजे असं ट्रेंडिंगमध्ये चालणारच आहे. काही फ्रेंच नॉटमध्ये आपण टिकली वर्क टिकलीवर फ्रेंच नॉटची गाठ मारून पण बुट्टी तयार केलेली आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आपण प्रत्येक बुट्टी ही वेगवेगळी आहे आणि मी जवळजवळ तुम्हाला आतापर्यंत पाच सहा प्रकारच्या बुट्ट्यांचे डिझाईन दाखवलेले आहे. ॲक्च्युली आपण कसं आहे, ॲक्च्युली बघा कसं आहे माहीत आहे का, आपण भरपूर प्रकारच्या बुट्ट्या एकदम व्हिडिओमध्ये टाकू शकतो, पण काय होतं व्हिडिओ आहे ना खूप मोठा होतो. मग वीस पंचवीस मिनिटाचा व्हिडिओ जर झाला तर तुम्हाला पण बघायला बोर होतं आणि आपण कसं म्हणूनच त्यासाठी रोज तीन ते चारच बुट्टी घेतो आहे, कारण कसा नऊ आठ नऊ मिनिटाचा दहा मिनिटाचा व्हिडिओ असला फार तर फार अकरा मिनिटाचा तर मग तो तुम्हाला म्हणजे मला पण काय होतं माझ्या फोनमध्ये पण कधी कधी मला वायफाय घ्यावं लागतं आणि मी सध्या आपलं म्हणजे साधं जे one G B two G B असं आहे तसंच माझं नेट असतं, त्यामुळे मला ना प्रॉब्लेम असा येतो की मी खूप म्हणजे असं तुम्हाला बुट्ट्या दाखवू नाही शकत एका व्हिडिओमध्ये. त्याबद्दल मी तुमची खरंच मनापासून माफी मागते. कारण काय होतं माहिती आहे का, बुट्ट्या ज्या आहेत ना ह्या आपण एक दोन तीन प्रकारच्या आता घेणार, दोन तीन प्रकारच्या आपण परत उद्याच्या व्हिडिओमध्ये घेणार आणि मग त्याच्यानंतर आपल्याला देवीचं वर्कशॉप चालू करायचं आहे. आपल्या क्लासेसमध्ये पण आपण तेच घेणार आहे. आता सध्या आपल्याकडे लुगड्यांचं वर्कशॉप चालू आहे. एक आठ जणी लेडीज आहे, त्यांना मी पाच पॅटर्न शिकवते बघा. डिझायनर साडी, शाही मस्तानी, राजलक्ष्मी आणि ब्राह्मणी साडी अशा आणि साधी आपली गोल साडी बघा, कल्पना साडी. तर तुम्ही बघा जर लुगडे शिकायचे असतील तर तुम्ही कमेंटमध्ये कळवा, म्हणजे आपण यूट्यूबला लुगड्यांचे पण ऑनलाईन क्लास घेण्याचा पण प्रयत्न करू आणि यूट्यूबला पण मी टाकते. आपल्याकडे बघा डिझायनर ब्लाऊज वगैरे पण आहेत, आपण असं सर्व काही शिकणार आहे. पण आता सध्या मात्र आपले आरीवर्कचे क्लास चालू आहे, त्यामुळे आपल्याला वेगळं म्हणजे असं टाकता येत नाही आणि आपलं जे चालू आहे तेच आपण आता शिकवत आहे. आणि बघा आपण ज्वेलरीचे पण डिझाईन आहे ना, ही व्हिडिओ म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये आहे बघा, तुम्ही आपल्या चॅनलला भेट द्या आणि तुम्ही बघा आपण त्या ज्वेलरीचा पण डिझाईनचा व्हिडिओ टाकलेला आहे. जर तुम्हाला ज्वेलरी पण शिकायची असेल तर पटकन मला कमेंटमध्ये कळवा, म्हणजे आपल्याला ऑनलाईन क्लासची अरेंजमेंट करता येईल, आपण ते ऑनलाईन क्लास घेण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत चला आणि कमेंट करत चला. आणि चला मग आता आपण बुट्ट्यांची डिझाईन शिकूया.
हे बघा, आज आपण डिझाईन आहे ना भरपूर छान अशा डिझाईन शिकणार आहे. तर आपण आता सुरुवातीला तुम्हाला मी डिझाईन म्हणजे कोणकोणत्या शिकणार, काय शिकणार याची माहिती न देत बसण्यापेक्षा चला आपण आता पहिले डिझाईन करून घेऊया. तर डिझाईनचा जो बेसिक पार्ट आहे तो आपण काल शिकलोच होतो कालच्या व्हिडिओमध्ये, की सुरुवातीला मध्यभागी पाच नंबरचा मणी टाकायचा आणि त्या मण्यातनं धागावर काढून तो धागा जो गोल राऊंड असतो ना तो मण्यालाच गोल टाकायचा मण्याच्या खाली आणि धागा खाली ओढून घ्यायचा. म्हणजे आपला जो पाच नंबरचा मणी आहे तो फिक्स बसतो बघा. आणि मग याला छोटे छोटे जे शुगर बीट्सचे मणी आहे ते गोल आकारामध्ये डिझाईन करून घ्यायची आणि ही डिझाईन नुसती पण खूप सुंदर दिसते. आणि आता आपण जी म्हणजे करणार आहे डिझाईन तर ही खूप सुंदर आहे बघा. याला आपण काही मोत्यांच्या मण्याचाही वापर केलेला आहे आणि हे पण बुट्ट्यांचं जे फूल आहे हे पण दिसायला खूप सुंदर दिसतं. आता तुम्ही बघू शकता आपली ही डिझाईन करणं झाली की आपण पहिले पेनाने मार्किंग करून घेणार आहे डिझाईनला. आणि हे बघा, धागा जर समजा अडकत असेल तर अशा पद्धतीने धागा करून घ्यायचा. म्हणजे काय होतं, धागा कधी कधी सुई जर खराब असली ना तर धागा बघा असं व्यवस्थित येत नाही, धाग्याचे दोन किंवा तीन तुकडे होतात. त्यासाठी तुम्ही सुई पण चांगली वापरायची. आणि सुईला ना नेहमी म्हणजे असं व्यवस्थित झाकण वगैरे लावून ठेवायचं, नाही तर एका बॉक्समध्ये सुया ठेवायच्या. कारण ही जर सुई खाली पडली ना तर सुई जशी मशीनची होते बोचरी वगैरे आणि धागा सॉरी कपडा खराब होतो, त्याच पद्धतीने आरीवरची सुई जर खराब असली ना तर आपला धागा खराब होतो आणि आपलं जे वर्क आहे ना ते व्यवस्थित येत नाही, म्हणजे दोरा खालचा वर येत नाही आणि त्या दोऱ्याचे असे व्यव म्हणजे असे दोन तीन तुकडे तुकडे होतात आणि फिनिशिंग येत नाही धाग्याला. आता बघा ही डिझाईन आपली कंप्लीट झालेली आहे. आता आपण या डिझाईनला बघा पेनानी मार्किंग करून घेणार आहे. कारण पेनानी मार्किंग आपल्याला का बरं करायची असते की डिझाईन आपली क्रॉस होऊ नये. डिझाईन जर आपली थोडी क्रॉस जरी झाली ना तर आपली जी बुट्टी आहे ना ती वाकडी होते, म्हणजे अशी तिरपा आकार येतो, फिनिशिंग येत नाही. त्यासाठी आपण बघा या डिझाईनला हे जे आहे आपली बेसिकची डिझाईन तर हिला बघा आपण छान असं म्हणजे मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि आपण आता इथे गहू मण्यांचा वापर केलेला आहे. कोणी याला गहू मणी म्हणतं, कोणी याला राईस मणी म्हणतं. तर गहू मणी प्लस शुगर बीट्सचा मणी दोन्ही मणी सोबतच टाकायचे म्हणजे. आणि जो शुगर बीट्सचा मणी आहे ना त्याच्यामध्येच धागा आपण आतमध्ये म्हणजे या डिझाईनला तुम्हाला एंडची नॉट मारायची गरज नाही. हे बघा धागा आपण फोल्ड करून खाली ओढून घ्यायचा, म्हणजे तो धागा आहे ना फिट्ट बसतो आणि याला एंडची नॉट मारायची पण गरज नाही आणि प्रत्येक वेळेस धागा तोडायची पण गरज नाही.
आता आपण हा धागा फिट्ट ओढून घेतला की आपण लगेच दुसरा गहू मणी आणि शुगर बीट्सचा मणी सुईमध्ये घेऊ शकतो, म्हणजे आपली डिझाईन कंटिन्यू चालते. आता बघा हा दुसरा गहू मणी आणि शुगर बीट्सचा मणी सोबतच टाकलेला आहे आणि दोन्ही मणी सोबत टाकले ना की फिनिशिंग एकसारखी दिसते. त्यासाठी तुम्ही डिझाईन आहे ना व्यवस्थित बघा. आपण एका सोबत जे आहे ना ह्या दोन डिझाईन शिकत आहे. एक आपलं पुंगळी वर्क चालू आहे आणि एकीकडे आपलं गहूमणी प्लस शुगर बीट्सचं वर्क चालू आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहत चला, कारण आपण जे क्लासमध्येच व्हिडिओ आहे हे आपण जे क्लासमध्ये शिकवतो ना जे ऑफलाईन, तेच मी तुम्हाला ऑनलाईन दाखवण्याचा प्रयत्न करते. पण जर समजा तुम्हाला हे समजत नसेल तर मला तुम्ही कमेंटमध्ये कळवा. आता बघा इथे काही नाही, मध्यभागी आपण गोल्ड डायमंड लावलेला आहे आणि पुंगळी प्लस शुगर बीट्सचा मनी टाकलेला आहे. म्हणजे जसं की आपण पहिल्या व्हिडिओमध्ये गहू मणी आणि शुगर बीट्सचं बघितलं, तसंच या व्हिडिओमध्ये आपण पुंगळी आणि शुगर बीट्सचा मनी टाकलेला आहे. तर तुम्ही ना म्हणजे तुम्हाला जर काही अडचण आली, काही समजलं नाही तर मला कमेंटमध्ये कळवा. म्हणजे काय होतं, मी ना तुमच्यासाठी सेपरेटली आणि तुम्हाला म्हणजे कोणता बुट्टा वगैरे परत बघायचा आहे ते सांगा, म्हणजे मी तुमच्यासाठी परत एकदा ती जी बुट्टी आहे, तो जो फुलांची बुट्टीचा आकार आहे तो दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्ही आता ही पण डिझाईन बघू शकता. हे बघा पुंगळी आणि शुगर बीट्सचा मनी आत टाकल्यानंतर आपण जो शुगर बीट्सचा मनी आहे ना त्यालाच आपण एंडची नॉट म्हणजे त्याच्यावरच आपण धागा टाकून खाली धागा ओढून घेणार आहे. म्हणजे काय होतं, धागा फिट्ट बसतो. हे बघा तुम्ही सुई आहे ना, समजा आपल्याला जर मनी मनी जर सुईमध्ये टाकायची असेल तर आपण वेल्वेटचा एक छोटासा कापडही वापरू शकतो, त्याच्यावर मनी टाकायचे आणि सुईमध्ये भरायला त्यावर पण सोपं जातं. आपल्या छोट्या हँड रूम लेडीज रुमाल असतो ना छोटा, तेवढा जरी कापड असेल तर त्याच्यावर तुम्ही मनी टाकायचे आणि मग बघा सुईमध्ये ते भरायला सोपे जातात. किंवा मग कसं होतं माहिती आहे का, प्लेटमध्ये वगैरे आपण भांड्यात भरतो ना तर ते आपल्याला थोडंसं म्हणजे खाली कपडा असा नरम नसते ना प्लेट, त्यामुळे प्लेटमध्ये आपल्याला भरायला जरा कठीण जातं. आणि एक सुई पण सॉरी सूप पण भेटतं बघा, त्याचाही वापर तुम्ही करू शकता. आता बघा आपण ही जी डिझाईन करणार आहे ना तर ही डिझाईनमध्ये पण आपण जे आहे आपली म्हणजे जी तुम्हाला बेसिकची डिझाईन मी सांगितलेली आहे तिचा वापर आहेच, ती डिझाईन करून घ्यायची आणि एक पाच ते सहा शुगर बीट्सचे मणी वापरायचे आणि एक मोठा मणी वापरायचा खाली. तर आपण याला पण पेनाने मार्किंग केलेली आहे की आपण ह्या लाईन किती करणार आहे हे आधी आपण ठरवून घ्यायचं. आणि बघा जो आपला मणी आहे त्यामध्ये आपण धागा उलटा करून ओढून घेतलेला आहे. ही पण डिझाईन बघा पूर्ण झाल्यानंतर खूप छान दिसते. म्हणजे वर एक फूल येतं आणि खाली जसे आपण याला तीन डिझाईन म्हणजे तीन अशा लोमती डिझाईन काढत आहे. तर याला तुम्ही पाच सहा शुगर बीट्सचे मणी आणि एक गोल्डन क मणी वापरू शकता. आणि आता आपण जी दुसरी डिझाईन करणार आहे तर आपण एक साधा आपला म्हणजे डायमंड वापरलेला आहे. डायमंडचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आपल्याला चौकोनी डायमंडची डिझाईन घ्यायची आहे तर तो डायमंड आहे ना, आपण ज्या वेळेस आपल्या ब्लाऊजवर किंवा मग आपण कापडवर करणार आहे तर तो असा आयात आकार नाही चिटकवायचा, त्याला असा पतंगीसारख्या आकारामध्ये तो चिटकवायचा आणि चिटकवण्यासाठी फॅब्रिक ग्लूचा वापर करायचा. मग आपण तिन्हीकडनं शुगर बीट्सचे सॉरी चारीकडनं शुगर बीट्सचे मणी ची डिझाईन करून घेणार आहे. हे बघा आपल्याला आहे ना अंदाजे जर आपला छोटं डायमंड असेल तर आपले तीन तीन शुगर बीट्स बसतील आणि जर तुम्ही मोठं वापरसाल तर चार चार शुगर बीट्स येतील. तर याला चारीकडनं आपल्याला शुगर बीट्सची डिझाईन तयार करून घ्यायची आहे. म्हणजे डिझाईन बघा खूप सुंदर दिसते. तुम्ही बाजूला बघू शकता आपली जी मी पुंगळी वर्कची तुम्हाला डिझाईन सांगितली होती, पुंगळी प्लस शुगर बीट्सचा मणी, तर ती पण डिझाईन तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिसत आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मी एक त्याच्यानंतर दुसरी डिझाईन सांगितली होती की आपल्याला खाली असे लोमते आपण तीन लाईन टाकलेले आहे, तर ती पण डिझाईन बघा तयार झाल्यानंतर खूप सुंदर दिसते. याच्यातली प्रत्येक अशी एक डिझाईन आहे की जी एकमेकांपेक्षा वेगवेगळी आहे आणि दिसायला पण खूप सुंदर दिसत आहेत डिझाईन.
कोणती चौकोनीच ना?
नाही सृष्टी इकडे.
हे बघा, आपली डिझाईन पूर्ण झाल्यानंतर अशी दिस तयार होते. आणि आता आपण या डिझाईनला काय करणार आहे, पेन्सिलनी किंवा पेनानी चारीकडनं मार्किंग करून घेणार आहे. आणि तिथे आपल्याला डायमंड आपले वेगवेगळ्या आकाराचे जे आपल्याकडे डायमंड असतात ना ते आपण वापरू शकतो. तर आपण इथे पान आकाराचे डायमंड घेणार आहे. हे बघा, फॅब्रिक ग्लू आपण लावलेला आहे चारी कोपऱ्याला, चार ठिकाणी फॅब्रिक ग्लू लावायचं. आणि बघा तिथे आपण डायमंड चिटवायचे चारीकडनं. तर काय होतं डायमंड, हे बघा आपली जी डिझाईन आहे ना ही आता आपण इथपर्यंत तयार केली आहे आणि ही डिझाईन आपली खूप सुंदर दिसत आहे. जर तुम्हाला नुसतं एवढी जरी बुट्टी करायची असेल तर तुम्ही एवढी पण करू शकता. पण आपण आता या बुट हे जे आपले डायमंड लावलेले या दोन डायमंडच्या मध्यभागी आपल्याला टिकली प्लस फ्रेंच not he design घ्यायची आहे, जी की आपण बुट्ट्यांच्या वर्कमध्ये सुरुवातीला शिकलो. तर तुम्ही बघू शकता आपण साधी सुई धाग्याचा वापर केलेला आहे आणि आपण दोन पदरी धागा ववलेला आहे सुईमध्ये. म्हणजे काय होतं, दोन पदरी धागा जर आपण सुईमध्ये टाकला ना तर आपली फ्रेंच not बघा छोटी येते. तुम्ही बघू शकता आपण ही जी फ्रेंच not आहे ना ही हिच्यासाठी जर आपण चार पदरी धागा वापरला ना तर आपली नॉट मोठी येते, जी की आपण कृष्णाच्या डिझाईनमध्ये शिकलेलो आहे. पण आपण जर दोन पदरी धागा घेतला ना तर फ्रेंच not बघा खूप छान येते आणि आपण डिझाईन पाहून आहे ना धागा कमी जास्त म्हणजे पदर घेऊ शकतो. आता इथे बुट्ट्यामध्ये आपण नाजूक दिसावं म्हणून दोन पदरीच धागा घेतलेला आहे. तर याची फ्रेंच not आहे ना खूप सुंदर येते बघा. आणि धागा आहे ना एक टेक्निक आहे, वरतून धागा हळूहळू सोडायचा, म्हणजे काय होतं छोटंसं असं गुलाबाचं फूल दिसतं आणि ही डिझाईन खूप ॲक्टिव्ह दिसते दिसायला. फ्रेंच नॉटमुळे एक त्याला वेगळाच लूक येतो. तर तुम्ही अजून आपण म्हणजे बघा पुढे पण भरपूर डिझाईन घेणार आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ आहे ना कंटिन्यू बघत चला. आणि काय होतं, स्किप करून जर व्हिडिओ बघितला ना तर तुमच्या लक्षात येत नाही की काय शिकवलं, म्हणजे शिकवणं काय झालेलं आहे हे तुमच्या लक्षात येत नाही. त्यामुळे तुम्ही प्रत्येक डिझाईन आहे ना व्यवस्थित मन लावून बघत चला.
तर तुम्ही बघू शकता आता आपण जे डिझाईन आहे ना आपली इथपर्यंत झालेली आहे, म्हणजे आपण तीन टिकल्या आणि त्याच्यावर आपण फ्रेंच not मारलेली आहे. आता हे बघा आपण इथे पण सुई खालून वर काढलेली आहे, पहिले टिकली टाकली, आता सुई वर काढून घेणार आहे. आणि याला आहे ना फ्रेंच not करताना बघा तुम्ही आपण दोन पदरीच धागा घेतलेला आहे. तर आता सुईमधनं आपण धागा सॉरी सुई आत टाकायची आणि धागा आहे ना असा हातात पकडायचा आणि हळूहळू हळू धागा त्या नॉटवर टाकायचा, म्हणजे त्या फुलाला आहे ना एकदम असं सुंदर लुक येतं आणि डिझाईन छान दिसते बघा. आता आपल्या या डिझाईनच्या वर आपण परत पेनाने मार्किंग करून घेणार आहे आणि इथे आपल्याला तीन तीन शुगर बीट्सच्या मण्यांचा वापर करायचा आहे. तर मग आपली ही डिझाईन कंप्लीट होते. आता आपली ही डिझाईन कंप्लीट झालेली आहे ना, तर आपण रिंग उलटी करून घ्यायची आणि त्याला आपण गाठ मारून घ्यायची, म्हणजे आपलं धागा आहे ना हे बघा व्यवस्थित फिट्ट बसतो. आपण फ्रेंच not ज्या चार केल्या ना त्या झाल्यानंतर आपण रिंग उलटी केलेली आहे आणि तिला आपण चांगली आडी मारून घेतलेली आहे. आता आपली डिझाईन कंप्लीट झाली. आता आपण कटरनी धागा कट करून घेणार आहे. आता आपण मी तुम्हाला म्हटलं होतं की आपण फ्रेंच not आणि टिकली जी झाली ना त्याच्यावर आपण पेन्सिलनी डिझाईन करून घेतलेली आहे आणि आपण बरोबर तीन ठिकाणी डॉट मारलेले आहे, तिथे आपण शुगर बीट्सच्या मण्यांचा वापर करणार आहे. तर सुरुवातीला आपण दोन मणी सुईमध्ये हे टाकून घ्यायचे आणि नंतर मग आपण वर एक मणी टाकायचा. तर ती पण डिझाईन ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घ्यायची तर तुम्ही घेऊ शकता, जर तुम्हाला नाही घ्यायची तर तुम्ही नाही जरी केली ना तरी चालेल. ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही डिझाईन पुढे तुम्हाला कशी वाढवायची हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता.
तर तुम्ही बघू शकता आपण इथे तीन तीन मणी टाकलेले आहे आणि आपली ही डिझाईन आता कंप्लीट झालेली आहे. आता तुम्ही बघा अजून आपल्याला अशा भरपूर काही डिझाईन शिकायच्या आहे. याच्यामध्ये बघा एक डिझाईन आहे त्यात पूर्ण फ्रेंच नॉटचा वापर आणि साईडला गहू मणी टाकलेली आहे. आणि ही एक डिझाईन आहे त्यात डायमंडचा वापर केलेला आहे. बघा जी डायमंडची डिझाईन आहे ना ही आपण मोराच्या डिझाईनमध्ये पण घेऊ शकतो. अजून काही भरपूर आपण शिकणार आहे, त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंट करत चला. धन्यवाद.